सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीचा फटका संपूर्ण जिल्ह्याला बसला, परंतु नुकसान भरपाईच्या निकषांमध्ये जिल्ह्यातील फक्त चारच तालुक्यांचा समावेश करण्यात आला होता. त्यामध्ये रावेर, जामनेर, पाचोरा आणि मुक्ताईनगर या तालुक्यांचा समावेश करण्यात आला होता. परंतु अतिवृष्टीमुळे झालेल्या पावसाचा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यांना कमी जास्त फरकाने फटका बसलेला होता. परंतु मागील शासन निर्णयामध्ये फक्त या चारच तालुक्यांचा समावेश करण्यात आला होता. पण आता नवीन शासन निर्णय तयार करून जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे नुकसान भरपाईची रक्कम संपूर्ण तालुक्यांना मिळणार असल्याची भूमिका शासनाने स्पष्ट केली असून लवकरच नुकसान भरपाईची रक्कम खात्यात जमा केली जाणार आहे. धन्यवाद.